कसे आहे तुम्ही? मध्ये ना मध्ये इथे चालू होतं. तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मम्मीच्या चॅनलमध्ये. तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आम्ही पाणी भरून नाही, आम्ही जेवलो, पाणी भरलं, माझे जेवण तर झालं. मम्मी पप्पा जेवत आहे. तर गाईस, मम्मी पप्पांचं आत्ता जेवण झालं. तर गाईस, इथे मम्मी काहीतरी करते. काय करते? तर मग मी तुम्हाला बॅक साईडने दाखव.
हाय गाईज, हे बघा आम्ही जेवायला बसलो होतो. मस्त मटकीची उसळ बनवलेली आहे बघा, मसाला वाटून आणि भात. तर आताच आमचे जेवण चालू असतानाच पाणी पण आलं गाईज. तर हे बघा पाणी भरून परत बसलो जेवायला. जेवता जेवता उठलं, नक्की ना होतं पाण्याचं, पण आलं, कारण आमच्या इकडे भरपूर प्रॉब्लेम चालू आहे प्यायच्या पाणीचे म्हणून.
आणि सरोजची लाईन तर फुटूनच गेली, असं पाणी.
हा ते काम चालू आहे ना गाईज आमच्याकडे, त्याच्यामुळे वाटतं पिण्याचा पाईप फुटलेला आहे, काहीतरी असेल असं, त्याच्यामुळे.
हा हा
Day two.
काय गाईस, कसे तुम्ही? तर गाईस, रात्री काढला नाही होता आपण ब्लॉग, तो अजून खूप बाकी आहे. तर गाईस, कसे आहे तुम्ही? आता मी स्कूलला चाललाय, मस्त आंघोळ करेल. आणि मी इथं बघतोय टी व्ही. गाईस, काय म्हणता, तब्येत बरी ना? गाईस, आजचा दिन खूप सुहाना, खूप साफ आहे दिवस, एकदम मस्त. तर मी तुम्हाला बॅक साईडने दाखवतो. बघा किती मस्त आहे दिवस. मी तिथे टी व्ही बघते आणि मम्मी इथे आता टिफिन बॉटल वरती.
दोन मिनिटं.
काय ग मम्मी?
Good morning guys. रात्री टाइम भेटलाच नाही गाईज व्हिडिओ बनवा व्हिडिओ बनवायला. हम्म वाव, हे बघा गाईज, आमच्याकडे जास्त ठेचा होतो आणि ठेचा एवढा भारी झालाय ना गाईज.
आणि गाईस, इथे मम्मी ठेचा बनवलाय. हा,
बस बस ठेचा तुला एवढा बस होईल ना?
खेडे गावात पण. हा, इथे पण, इथे पण.
आता नको देऊ ना, नको नको, एवढाच खा ना.
<laughs> मला माहिती सोनूला भरपूर ठेचा आवडतो गाईज. हे बघा, आता हा मला नाश्त्याला आणि सोनूला इथं चपाती बांधून देते.
मला ना ट्रेनमध्ये ठेचा खायला खूप आवडतो.
हो, मग माझे मम्मी पप्पा रोज शेतामध्ये ठेचा घेऊन जातात.
बघ ना, बघ.
काही भाजी जरी असली ना तरी ते ठेचा त्यांना आवडतोच घेऊन जायला. आता मी आणि सोना नाश्ता करून घेऊ. सोनाची पण तयारी झालेली आहे गाईज, स्कूलला जायची स्कूलला जायची तर मी पण त्याच्यासोबत आता नाश्ता करून घेणार. त्याला पण भरवते, मी पण खाते. तुम्ही बनवली का माझी रेसिपी चिकनची?
हा.
कशी वाटली रेसिपी? जास्त व्हायरल झालाय माझा, दोन हजार के झालेत गाईज चिकन रेसिपीला. जर असंच तुम्ही मला सपोर्ट कराल तर मी अजून तुमच्या भोवती ना तुमच्या सोबत जास्तीत जास्त रेसिपी ट्राय करणार आणि व्यवस्थित करणार. आणि नवनवीन रेसिपीचं तुम्ही मला कमेंट करा, मी त्या पण रेसिपी तुम्हाला दाखवणार. तुम्ही करतच नाही कमेंट.
आणि मम्मी, तुला एक माहिती आहे का?
आणि गरमी किती वाढली गाईज, भरपूर गरमी होते.
माहिती आहे ते तुला एक माहिती का आपल्या गॅलरीमध्ये काय आहे?
काय काय
मकडीचा झाला.
हा ते जाऊ दे, ते काय करायचं.
आणि गाईस, तुम्हाला एक सांगू,
हे बघा, माझ्या सोनूला असं मी प्यायचं पाणी देते आणि सोनूचा मस्तपैकी हाच ग्लास मध्ये पाणी पितो सोनू.
गरम. पहिले हा माझा ग्लास नव्हता, ही बॉटल होती माझी.
बॉटल म्हणजे पाणी प्यायचीच बॉटल होती ती, याच्यावर असं ढाकण होतं आणि वरती असं गोल होतं पाणी पिण्यासाठी. तू कुठे मोबाईल बंद करलाय का? मग तरी पण असं कुठं कुठं पकडतो.
आणि गाईस,
चला गाईज, या तुम्ही पण नाश्ता करायला.
हा थांब थांब थांब, बघा ना मम्मी, तुला एक माहिती आहे, ट्रेनच्या खिडकीजवळ ब खिडकीजवळ बसून आहे ना, खिडकीजवळ बसून मस्त ठेचा खायचा गर्दीमध्ये, आणि आपण खिडकीमध्ये बसलो करेला मस्त, मग ठेचा खाऊया, एकदम मज्जा येते.
चल बाय बोल, चल चल.
गाडी एकदम फास्ट असल्यावर. तो गाईस, इथे आम्ही बघतोय मम्मी हे काय आहे? बघा गाईस, काय मस्त नाश्ता बनवला. तर गाईस, नंतर मी रिया एवढीने दाखवायचं.
मला हा भारतीचा शो भरपूर आवडतो गाईज.
हा
मी हा सकाळी सकाळी हाच बघत असते, कारण माझं मन आहे ना ह्या याच्यामुळे ना यांचे म्हणजे मध्ये मध्ये सॉन्ग कॉमेडी भरपूर काही असते, तर मला शो आवडतो गाईज त्यांचा बघायला, कारण मध्ये मध्ये कॉमेडी सॉन्ग, असे मस्करीचे टिंगली गाणे, मस्तपैकी असं एन्जॉय करून ते रेसिपी बनवतात. परत भारती पण खूप कॉमेडी करते आणि जे ॲक्टर आहेत, ज्यां जे ॲक्टर त्यांनी घेतलेले आहेत ते तर खूपच कॉमेडी आहे. <laughs> भरपूर कॉमेडी आहेत ते, म्हणून मला हा शो बघायला आवडतो आणि माझा आहे ना माइंड फ्रेश होतो गाईज तो मी कार्यक्रम बघितल्यावर. काय नाही ते पडलं, रॉड पडला गॅलरीमधला. तर बघूया आता नाश्ता करतोय आम्ही, या तुम्ही पण नाश्ता करायला चला. सम्यकला आणले गाईस स्कूलमध्ये, आता जाईल सम्यक है ना.
आणि गाईस इकडे एक चिमणी आंघोळ करत होती आणि ती उडली
हा चिमणी मस्त आहे ना. हे बघा पाणी जमलंय ना, त्या पाण्यामध्ये आंघोळ करत होती गाई,
आणि ती उडून गेली. चिची बघा अशी, बघा मम्मी अशी उडते.
उडून पण गेली. मी दाखवत होती तुम्हाला पण ती लगेच उडाली. तू चिमणा आहे मग, तू म्हणून उडतोय तू चिमणा. हे बघा काय चिमणी बघा कशी आंघोळ करते, बघा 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 बघा. उडे. आणि हा बघा आमचा समय कसा बघतोय तिला.
उडून.
पळाली ना बघा ती, बघा परत येते वाटत, परत येते, गेली उडाली.
काय दोन तीन दिवस माझी तब्येत खूप खराब होती. आ, ते डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं होतं, तिथं माझं खूप दुखत होता,
काय
तर खूप आ, त्रास होत होता. तर ते इंजेक्शन दिलं होतं, तिथली जागा <laughs> सुजली होती थोडीशी. तर
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
आता कुठे बरं वाटतंय. तर आता घरी आलेलो आहे सहा साडेसहा सात वाजता. फ्रेश बीच मस्त झालेलं आहे, आता बघा बघू शकता. तर चला, आज आमचा आठवड्याचा बाजार आहे, तर आम्ही बाजारात चाललो आहे खरेदी करायला. आणि सोनू चालला आहे क्लासला आणि तुमच्या कुसुमताई पण रेडी झालेल्या आहेत. आणि दाखवतो तुमच्या कुसुमताई कुठे आहेत बघा, रेडी झालेले आहेत ते पण बघू शकता. हे बघा, हे बघा तुमच्या कुसुमताई. कुसुमताई
हा हा गाईज, आज माझ्या नवऱ्याने व्हिडिओ ब्लॉग चालू केलाय. अहो प्यायचं पाणी आलेले, हे बघा, हे बघा ना, हे बघा.
आले, चालू कर,
तर ते आलेलं फक्त होतं थोडंफार.
गेलं होय. हम्म. तर गाईस आमच्याकडे चार दिवसांनी पाणी येतं प्यायचं. तर काल येऊन गेलं, आता पाण्याचा इथं प्रॉब्लेम चालू आहे, बघूया आता कधी येईल
अरे मम्मा
ओय बाबा, बूट तुझं पायावर.
पाणी. तर गाईस अशा प्रकारे चहा बी पिऊन झालेलं आहे. आता चाललं आठवडी बाजारला, सोनूला क्लासला सोडूया आणि जाऊया. तर चला तर मग भेटू.
चप्पल लाव, आओ इधर चप्पल लाव.
तुम्ही माझ्या
कुठे दिसतच नाही. सोना, ए सोना, बाय कर. निघाले पैसे
पाचशे हजार आहे हो.
मग आता.
कोण देईल?
आई आता सोनूला सोडलंय, चाललोय आता मार्केटला आणि मार्केट करूया. पाणीपुरी खाल्ली मस्त सोनूनी गाईज. चला बघूया मार्केट जवळ आलाय आता.
बघा काही आत्ताच आलेलो आहे बाजारातून. आता गॅस पुसायचं काम चालू आहे. आत्ताच बाजार केला आणि आता जेवण बनवणार आहे आणि जेवण पटापट बनवूया काहीच आणि जेवताना भेटूया. हा बघा सोनू पण आलेला आहे क्लासवरून. हा बघा आणि त्याला अभ्यास करायला बसवलेला आहे. आणि इथे चालू आहे बिग बॉस मराठी. तर अशा प्रकारे आता तुमच्या कुटुंबात पटापट
फेविकॉल आणायचं होतं आपण माहितीये, कारण गाईज आमचं हे बोर्ड निघालंय ते बरोबर नाही वाटत.
आणि
हे बघा कुठे घेऊन चालले
नाही ते ला लावूया ना, ते लावूया,
फेविकॉलने. कसं आपण म्हणजे राहतो तर काहीतरी केअर कर केली पाहिजे ना गाईज, बरोबर आहे की नाही?
करूया करूया नक्की करूया आणि ते लावूया. चालेल,
तर आता पटापट सामान ठेवून घेते मी फ्रीज मध्ये आणि मस्तपैकी जेवण बनवते.
जेवताना भेटूया. चला तर काही
तर गाईज बघू शकता साडेदहाला माझा स्वयंपाक झालेला आहे आणि आता बसलोय गाईज आम्ही जेवायला, कारण आज मार्केटमुळे ना थोडा उशीर झाला, नाहीतर जेवून होतं आमचं. काय हो राकेशजी, बरोबर ना?
हां
नाहीतर तुम्हाला वाटेल की एवढ्या लेट जेवतात. काय रे सोनू, खाऊन दाखव बरं कसं झालंय.
हा हा हे बघा, मी चिकन बनवते, चिकन.
काय बनवलंय? चिकन. भरपूर दिवसानंतर आणलं गाई चिकन.
हे बघा. हम्म.
घरी झालंय का हो?
भारी भारी.
या गाईज तुम्ही पण जेवायला. आणि आता पटकन जेवून घेतो आम्ही, भेटूया लगेच. कर मग
तर हाय गाईस, आमचं जेवण झालेलं आहे आणि इथे नेटाच यायला लागलेला आहे. बघा, मम्मी इथं बघतीये.
माझं फेवरेट सिरियल आहे गाईज.
आणि गाईस ते पप्पा
दात
दा नाही.
दात क्लीन करताय का?
हा, आणि गाईस हो काय बोलता,
तर गाईज हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आमच्या बेसिंग मध्ये ना एवढा मोठा किडा निघलेला.
तर गाईज हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन click करायला अजिबात विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका.
भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉग्समध्ये. तर jay bhim, जय संविधान, Take care, bye bye.
जय भीम, जय संविधान, bye bye. चल.